गांधीजीचा चरखा या ध्वजावर गेला. मात्र जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीमध्ये मसुदा समितीत मुख्य काम काम करत होते, मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मसुदा समितीची स्थापना करण्यात आली होती. आणि जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांना या झेंड्याबद्दल विचारणा करण्यात आली तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की बाबा, जे काही राष्ट्रीय काँग्रेस आहे त्या काँग्रेसचा झेंडा आपण आपल्या देशाचा राष्ट्रध्वज म्हणून मान्य करूया, मात्र त्याच्यावर हे गांधीजीचं हे डुगडुग नसावं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, शौर्यांचं प्रतीक असणारं जे काही सम्राट अशोक यांचं सारनाथ या स्तंभावर असणारं जे काही अशोक चक्र आहे हे हळूहळू त्यांनी चरखा बाजूला केला बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यांच्या बुद्धीनं महत्वाची गोष्ट या ठिकाणी काय आलं तर बौद्ध धम्माचं धम्मचक्र, ज्याला आपण अशोक चक्र असं म्हणतो, हे अशोक चक्र म्हणजे चोवीस आरे असणारं अशोक चक्र या ठिकाणी आपल्या झेंड्यावर आणलं. ते आणण्याचं परिपूर्ण श्रेय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जातं.